पहिलीच बातमी आहे मराठा आंदोलकांसंदर्भात. मराठे आंदोलक आता शिंदे भेटीच्या प्रतीक्षेत आहेत. पुण्यातले मराठे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबईत आलेत, मात्र अद्यापही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांची भेट झालेली नाहीये. मंत्री शंभूराज देसाई यांनी रात्री उशिरा मराठा आंदोलकांची भेट घेतली. दीड तास त्यांच्यात चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो अशी असं आश्वासन दिल्यानंतर मराठ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. मात्र अद्यापही मराठे मुख्यमंत्र्यांना भेटलेच नाहीयेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीच्या प्रतीक्षेत अजूनही आहेत. दरम्यान मराठा आंदोलकांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
मराठा आंदोलक हे काल पुण्यावरून मुंबईला आलेले होते आणि आता ते सी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी चाललेले आहेत. आपण थेट मराठ्यांशीच बोलूया. सर, काय सांगाल, आता तुम्ही मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी चाललेले आहेत?
आमची एकच मागणी आहे मुख्यमंत्र्यांना की आपण शपथ घेतली होती शिवरायांची की मराठा समाजाला न्याय देईल. मनोज जरांगे पाटील ज्या वाशीला आले होते आणि तुम्ही सांगितलं होतं की सगळे सुविधा जी आर नोटिफिकेशन काढलं होतं, पण त्याची अंमलबजावणी केली नाही. आणि मनोज जरांगे पाटील आज सहाव्यांदा उपोषणाला बसलेले, आज त्यांची परिस्थिती खराब आहे, आज सहावा दिवस आहे आणि तरीसुद्धा राज्य सरकारने कुठलीच दखल घेतली नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांना आम्ही आठवण करून देण्यासाठी आलो की आपण मनोज जरांगे पाटलांशी बोलावं, सगळ्या मागण्या मान्य कराव्या. आणि आज त्यांच्या जीवाला तो धोका झालेला आहे. आज महाराष्ट्र शोकाकुल आहे की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका झालेला आहे, तर तो धोका वाचवण्यासाठी, मनोज जरांगे पाटलांना वाचवण्यासाठी आपण तिथं त्यांना भेट.
जी आपण पाहतोय मराठा आंदोलक जे पुण्याचे मराठा आंदोलक आहेत ते वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पाहतोय. मराठा आंदोलक वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. राज्यात आता सध्या आरक्षणाचा मुद्दा पेटलेला पाहायला मिळतोय. शंभूराज देसाई यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आता मराठा आंदोलक हे वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, वर्षा निवासस्थानी मराठा आंदोलक पोहोचलेले आहेत, मुख्यमंत्र्यांशी ते थोड्याच वेळात चर्चा करतील, या संदर्भात अधिकची माहिती, काय तोडगा निघेल?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर मराठा समाजाचे कार्यकर्ते आता वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपण बघितलं तर काल पुण्याहून काही मराठा कार्यकर्ते हे आले मुंबईत आलेले होते.
जी
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्मरण त्यांनी काढली होती स्मरण यात्रा आणि त्या संदर्भात ते मुंबईत आलेले होते आणि आता ते मुख्यमंत्री यांची भेट घेणार होते आणि मंत्रालयात देखील घेराव घालणार होते. पण आपण बघितलं तर मुंबई पोलिसांकडून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे अडवण्यात आलं आणि त्यांना आझाद आझाद पोलीस स्टेशन या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर तातडीने शंभूराजे देसाई हे या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी पोलीस अधिकारी तसंच आपण बघितलं तर जे मराठा कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं की मी तुमची उद्या भेट ही मुख्यमंत्री यांच्यासोबत करून द्या.
जी जी
आणि त्यानंतर मराठे यांनी एवढं देखील म्हटलं की जोपर्यंत आमची मुख्यमंत्री यांच्याशी भेट होणार नाही ते काही आम्हाला आव्हान करत नाही, त्याशिवाय आम्ही इकडनं जाणार नाही.
जी
आणि आता ते मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत.
जी
आपण बघू शकता वर्षा निवासस्थानी आता त्यांची जे आता गेटमधून हे आतमध्ये त्यांनी एंट्री देखील केलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये त्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट होणार आहे आणि त्या भेटीमधून समजणार आहे की जे मनोज जरांगे यांनी जे आंदोलन केले आहे ते मनोज जरांगे संपतंय की नाही, कारण की या भेटीमध्ये जे मनोज जरांगे यांनी आंदोलन केलं ते आता त्यामध्ये त्यांची तब्येत खराब होते आणि त्यासाठी हे मराठे कार्यकर्ते आपण म्हणतोय मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी आलेले आहेत.
जी जी
काहीतरी तुम्ही जो आश्वासन दिलं होतं नवी मुंबईमध्ये तो आश्वासनाबद्दल काय झालं आणि आता तुम्ही काय पुन्हा म्हणजे बोलणार आहेत या संदर्भात हे सर्व या ठिकाणी मराठी कार्यकर्ते.
जी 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 मनोज, खरं तर आता प्रशासन, सरकार आता दुहेरी संकटात सापडल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे ओबीसी एक आणि दुसरीकडे मराठा असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. जर मराठ्यांना न्याय मिळाला, सरकारकडून निर्णय घेण्यात आला तर ओबीसी आक्रमक होण्याची शक्यता आहे, तर ओबीसीच्या बाजूने निर्णय लागला तर मराठा आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर आंतरवाली या ठिकाणी आता म्हणजे मराठा मराठ्यांकडनं देखील आंदोलन करण्यात येत आहे, तसंच ओबीसी ओबीसी समाजाकडनं देखील आंदोलन करण्यात येत आहे आणि दोघे आपण दोघे आपण बघितलं तर दोन्ही समाज आपल्या मतावरती ठाम आहेत आणि त्यासाठी आंदोलन हे त्या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपण बघितलं मराठा समाजाचे कार्यकर्ते आपण बघितलं पुण्याहून काल मुंबई या ठिकाणी आलेले आहेत मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी.
जी
मुख्यमंत्री यांनी जे नवी मुंबईमध्ये आवाहन केलं होतं त्या संदर्भात ते मुख्यमंत्री यांना बोलणार आहेत. तसंच मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आणि त्यांची तब्येत खालावत आहे, त्यांना काही होऊ नये यासाठी तुम्ही काहीतरी करा आणि काहीतरी निर्णय द्या या संदर्भात हे मराठा समाजाचे कार्यकर्ते भेटण्यासाठी आलेले आहेत. आणि आपण बघितलं ओबीसी समाजाचे कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत.
जी
त्यांचं देखील म्हणणं आहे की आम्ही आमच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणार नाही, पण आपण या ठिकाणी बघितलं हे मराठा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि जर त्यांनी जर मुख्यमंत्री यांनी मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही या ठिकाणी आमच्या मोठ्या संख्येने मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी पूर्णपणे घेराव करतील असा देखील इशारा मराठा समाजाकडनं देण्यात आलेला आहे. आणि आताही आता आपण बघितलं मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी मराठा समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
जी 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 मनोज, पाहायला गेलं तर लोकसभेत याचा फटका महायुतीला बसलाच होता, कारण लोकसभेत मराठ्यांचा रोष कुठेतरी याचा परिणाम लोकसभेत महायुतीला दिसला, त्याचा परिणाम खरं तर भोगावा लागला. विधानसभेच्या आधी मराठ्यांची ही आक्रमक भूमिका, ओबीसींची आक्रमक भूमिका, विधानसभेला याचा फटका महायुतीला बसू शकतो का? याचा परिणाम महायुतीवर होऊ शकतो का? मतांवर होऊ शकतो का?
नक्कीच जान्हवी, आपण म्हणजे लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये मोठा फटका आपण म्हणजे महायुतीला पडलेला आहे. जे रावसाहेब दानवे आपण म्हणजे तर मोठ्या संख्येने निवडून यायचे ते त्यांचा काही पराभव झालेला नव्हता. आपण बघितलं तर त्यांचा देखील पराभव मोठ्या संख्येने झालेला आहे आणि त्याचाच फटका आता कुठे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील बसू शकतो.
जी
कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे की आम्हाला तुम्ही जर आमचे निर्णय मान्य केले नाही तर याचा फटका आम्ही तुम्हाला बसू, आम्ही कुठेतरी आमचे नागरिक उमेदवार देखील उभे करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आम्ही मराठ्यांना सांगू देखील की महायुतीला तुम्ही मतं देऊ नका असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कुठे विधानसभेची आगामी निवडणूक येणार आहे आणि आपण काही महिन्यांवरती ही निवडणूक होणार नाही. यामध्ये आपण बघितलं मराठा समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेला आहे आणि आपण बघितलं त्यामध्ये मोठी भूमिका ही मनोज जरांगे बजावत आहे.
जी जी
त्यांनी आपली जे निर्णय आहेत ते त्यांनी सांगितले आहेत, पण कुठेतरी निर्णय मान्य अद्यापही केले गेले नाही आहेत आणि ते स्मरण देण्यासाठी ही यात्रा देखील काल काढण्यात आलेली होती आणि त्यानंतर ही मराठा समाजाचे जे बांधव आहेत ते आता मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आलेले आहेत आणि त्यामध्ये ते त्यांची भेट झाल्यानंतर काय निश्चित होते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि याच दरम्यान विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीकास्त्र डागलंय. काय म्हणालेत वडेट्टीवार पाहूयात.
मुख्यमंत्री तर समाजाला बनवण्याचंच काम करत आहे, कारण ज्यावेळेस जरांगे पाटलांचा मोर्चा होता आणि तो नवी मुंबईला अडवला गेला, त्यावेळेस यांनी आप यांना अधिकार नसताना काय लिहून दिलं की अधिकार असताना काय लिहून दिलं, त्यानंतर तो त्यांनी ती माघार घेतली, त्यावेळेस गुलाल उधळला गेला. तर मग काय त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्यामध्ये कुठल्या मागण्यांचा समावेश होता? अशी बनवाबनवी एकनाथ शिंदे समाजाशी करत आहे.